आली आहे. राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितले होते की राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे. लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की सणासुदीच्या कालावधीमध्ये आम्हाला खरेदी करण्यासाठी पैशांची अत्यंत गरज असून सरकारने आमच्या खात्यावरती दिवाळी बोनस जमा करावं अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि ती मागणी अखेरकार आता सरकारने या ठिकाणी पूर्ण केली आहे. सुरुवातीला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले. मात्र या एक हजार पाचशे रुपयांनी लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार नव्हती, त्यामुळे अजूनच जास्त रक्कम आमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावी अशी या ठिकाणी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि ती मागणी या ठिकाणी सरकारने पूर्ण केली असून सरकारने आता लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस देण्याचा निर्णय जाहीर केला असून आता दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आणि हे फक्त तीन हजार रुपयेच नव्हे तर या व्यतिरिक्त सरकारच्या माध्यमातून अजून एक महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता गॅस सिलेंडर योजनेचा देखील या ठिकाणी आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता या ठिकाणी काही लाडक्या बहिणींना जास्त रक्कम देखील या ठिकाणी मिळणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार आठशे तीस रुपये मिळणार, त्याचबरोबर कोणत्या लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळणार अशा पद्धतीने रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना जास्त रक्कम मिळणार ते देखील मी पुढे सांगणारच आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पहिला टप्पा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. आता सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा या ठिकाणी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता सरकारने बारा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे आणि या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर सर्वात आधी आता तुमच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट.
तर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आजच्या या विशेष दिनी आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. अखेरकार आता लाडक्या बहिणींची दिवाळी गोड झाली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. सरकारने देखील स्पष्टपणे सांगितले होते की राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे. त्या अनुषंगाने आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला असून आता डेबिटची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे आणि डेबिटची प्रक्रिया सुरू झाली की लगेच तुमच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे आणि पैसे जमा झाले की पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज देखील तुमच्या मोबाईलवरती येईल आणि मॅसेज आला की लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन पैसे त्या ठिकाणी काढून आणू शकता. आता बघा, एक सुद्धा या ठिकाणी लाडकी बहीण असं म्हणणार नाही की माझ्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही, कारण की आता प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींची या ठिकाणी दिवाळी गोड होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता बघा, या ठिकाणी एक सुद्धा बहीण वंचित राहणार नाही, आज मी शब्द देतो असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं असून आता डायरेक्ट पैसे या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आले आहेत. आता काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये, काही लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये, काही लाडक्या बहिणींना या ठिकाणी या व्यतिरिक्त आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता हा या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना जास्त रक्कम मिळणार ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. आता या ठिकाणी लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून सुरुवातीला सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये आला, म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आले आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहे तर अशा लाडक्या बहिणींना आता दिवाळी बोनस या ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये आता जमा होतील. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला आहे तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोळावा आणि सतरावा हप्ता म्हणजेच की आता तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले नाहीत तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधरावा हप्ता जमा झाला नाही तर अशा लाडक्या बहिणींना पंधरावा, सोळावा आणि सतरावा हप्ता मिळून एकूण चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि या व्यतिरिक्त ज्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या व्यतिरिक्त म्हणजेच की या ठिकाणी बोनस व्यतिरिक्त आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता तुमचा असा प्रश्न असेल की आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आणि आम्हाला मिळणार का नाही? तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी राबवण्यामध्ये येत असून सरकारने या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे आणि त्या अंतर्गत ज्या महिला पात्र असतील तर अशा महिलांच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली आहे. जर तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जर मिळत नसेल तर त्याकरिता तुम्हाला काय करायचे आहे तर लक्षपूर्वक प-, पाहत चला. तुम्हाला या ठिकाणी आता अर्ज करावा लागणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे साहजिकच त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे आणि तुम्ही या ठिकाणी अर्ज केला आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुम्ही पात्र झाला तर त्या ठिकाणी तुमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्यामध्ये येईल. अशा पद्धतीची ही अपडेट होती. आता बघा, सरकारच्या माध्यम, माध्यमातून या ठिकाणी हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली असून आता सरकारने जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सुरुवातीला म्हणजेच की पहिल्या टप्प्याकरिता बारा जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे अशा पद्धतीने दोन ते तीन टप्प्यांमध्ये रक्कम जमा करण्याचा निर्णय हा जाहीर झाला आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा होणार ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात. मात्र त्यापूर्वी आता सर्वच लाडक्या बहिणींसाठी एक अर्जंट सूचना समोर आली आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दिवाळी बोनस जाहीर करण्यामध्ये आले आहे. दिवाळी बोनस म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. मात्र ही जी काही रक्कम आहे म्हणजेच की हप्त्याची रक्कम ही आता सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार नाही. आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा होणार तर ज्या लाडक्या बहिणींनी ही दोन कामे पूर्ण केली आहेत तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता दिवाळी बोनस म्हणजे या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता मिळवण्याकरिता तुम्हाला अर्जंट दोन कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत आणि ही दोन कामे केली तरच तुमच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होईल. आता सुरुवातीला कोणते दोन कामे करायचे थोडक्यामध्ये सांगत आहे आणि त्यानंतर सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना दोन काम या ठिकाणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले असून यामधील पहिलं काम हे सर्वच लाडक्या बहिणींना माहीत असेल, म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून आता प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. जर अद्याप देखील तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. आता बघा, सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो ई के वाय सी ना, म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नाही अशा देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा झाला आहे. मात्र इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभाकरिता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता असेल, नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता असेल किंवा इथून पुढचे सर्वच हप्ते असेल हप्ते असतील, या सर्व हप्त्यांच्या लाभाकरिता ई के वाय सी करणे सरकारने अनिवार्य केले असून आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्ही अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. हे झालं पहिलं काम. आणि दुसरं जे काम आहे ते सर्वांनाच करण्याची काहीच आवश्यकता नाही. ते काम कोणतं आहे तर बघा या ठिकाणी आता ही जी सर्व रक्कम म्हणजेच की दिवाळी बोनस असेल किंवा ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता, नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता, या हप्त्यांची जी काही रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करायची आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एक छोटंसं काम करायचं आहे. ते काम म्हणजे तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करायचे आहे. अशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून दोन कामे करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. पहिलं काम कोणतं आहे तर ई के वाय सी करावे लागणार आहे आणि दुसरं काम म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींना आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. अशा पद्धतीने ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता त्यानंतर नेमकं हे हप्ता म्हणजेच की दिवाळी बोनस सरकारने जाहीर केले असून आता सोळावा आणि सतरावा हप्ता हा जमा होणार आहे. तर आता हा हप्ता नेमका तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आणि सर्वात आधी कोणत्या बारा जिल्ह्यातील या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून डीबीटी प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. डीबीटीच्या माध्यमातून आता डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की दिवाळी सणानिमित्त आमच्या खात्यावरती बोनसची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये यावी आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता गत वर्षी देखील म्हणजेच की गेल्या वर्षी देखील सरकारच्या माध्यमातून दिवाळी बोनस जाहीर करण्यामध्ये आले होते आणि सरकारने दिवाळी बोनस म्हणून गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा वाटप केला होता आणि त्याचनुसार या वर्षी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होण्याची या ठिकाणी माहिती समोर आली आहे. आणि या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसांमध्ये म्हणजेच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र महिला असतील तर अशा महिलांच्या खात्यावरती येत्या तीन ते चार दिवसांमध्ये ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होईल. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने या ठिकाणी रक्कम जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे असतील तर या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी पहिला जिल्हा बीड आहे, त्यानंतर दुसरा जिल्हा पुणे असेल. या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तिसरा जिल्हा जालना आहे, लक्षपूर्वक पाहत चला. चौथा जिल्हा परभणी असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाचवा जिल्हा या ठिकाणी धाराशिव असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर सहावा जिल्हा धुळे, त्यानंतर या ठिकाणी सातवा जिल्हा पालघर आहे. जर तुम्ही पालघर जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल. त्यानंतर या ठिकाणी आठवा जिल्हा जर पाहायला गेला तर नंदुरबार असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. त्यानंतर दहावा जिल्हा या ठिकाणी सांगली आहे. आता सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिक-, या ठिकाणी देखील पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी अकरावा जिल्हा म्हणजेच की ठाणे असेल आणि त्यानंतर बारावा जिल्हा या ठिकाणी जर पाहायला गेलं तर आपल्याला कोल्हापूर जिल्हा पाहायला मिळत आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांग-, सांगायचं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता म्हणजेच की या दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये येत्या तीन ते चार दिवसांमध्ये जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटले कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.